भूषण गवईंचा फक्त एक दिवस बाकी राहिला आहे. पण आज सुजात आंबेडकर यांचे हे एक वाक्य खरं ठरलं आहे. भूषण गवई यांनी शिवसैनिकांची इच्छा पूर्ण केली नाही. आता किमान आपल्या आईची ही इच्छा पूर्ण करतात का नाही? देशातल्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे अशी भूषण गवईंच्या आईची इच्छा होती.
तो त्या चेअरवर बसल्यानंतर त्याला योग्य वाटले ते तो निर्णय घेईलच. परंतु तुमची जर इच्छाच असेल तर बॅलेट पेपर हे केव्हाही चांगले आहेत आणि आधी बॅलेट पेपरच चालायचे.
गेल्या सहा महिन्यांपासून आपण वाट बघतोय भीमाचा हा सुपुत्र काहीतरी वेगळं करवून दाखवेल. म्हणजे चंद्रचूड आले गेले, संजीव खन्ना आले गेले, बी आर गवई आले गेले. चंद्रचूडांच्याही पुढचं एक पाऊल म्हटलं तरी वावगं ठरू नये, पण बी आर गवईंकडनं संपूर्णपणे अपेक्षा भंग झाला. हा भीमाचा पुत्र होता, या भीमाच्या पुत्राकडनं आपल्याला वेगळ्या अपेक्षा होत्या. जाता जाता तरी शिवसेनेचा न्याय करून जातील, या संविधानाला साजेसं कार्य करून जातील, बाबासाहेबांच्या संविधानाला न्याय देऊन जातील किंवा बाबासाहेबांच्या संविधानाला एक संरक्षक कवच तयार करून जातील कुठेतरी असं वाटलं होतं. कारण या संबंध काळामध्ये महाराष्ट्राचे दोन मुख्य न्यायाधीश होऊन गेले, एक चंद्रचूड आणि एक गवई. पण दोघांकडनंही तिलांजली देण्यात आली, न्याय व्यवस्थेला तिलांजली, जे काही असेल ते आपलं मत स्पष्ट आहे. आता बी आर गवईंची रिटायरमेंट आली आहे. रिटायरमेंटच्या वेळेस जाता जाता एक निर्णय एक निर्णय असा देऊन गेले जो निर्णय तुम्हा आम्हाला कुठेही अपेक्षित नव्हता. म्हणजे शिवसेनेच्या केसच्या बाबतीत चंद्रचूडांच्याही पुढचं पाऊल टाकलेले. याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण चंद्रचूडांच्या काळात कमीत कमी काही तारखा मिळाल्या. सहा सहा महिन्यांच्या काळात कमीत कमी एखाद दुसरी तारीख तरी सुनावणीसाठी येत होती. कमीत कमी त्या विधानसभेच्या स्वयंघोषित अध्यक्षाकडे काही प्रकरण वर्ग केली गेली, त्याच्यावर काही ताशेरे, शेरे, टिप्पण्या जे काही तुम्ही म्हणाल ते सारं काही ओढलं गेलं. कमीत कमी तेवढं तरी होत होतं. पण या गवईंच्या सहा महिन्याच्या काळात शिवसेनेला एक सुद्धा तारीख मिळाली नाही. पण शिवसेनेला तारीख मिळाली नाही म्हणजे कुठेतरी या संबंध लोकशाहीला गळा घोटण्याला कुठेतरी एक हातभार म्हणता येईल, जे काही तुम्हाला वाटेल. पण या याच्या पलीकडे जाऊन एक केस मात्र नक्की निकाली लावली. कुठली केस माहितीये तुम्हाला? तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसायला नको, कारण सध्या न्यायव्यवस्थेकडनं सुद्धा कुठल्याही अपेक्षा ठेवणं मला गैर वाटतं. काय केलं बी आर गवई साहेबांच्या बेंचने, तुम्हाला आठवायला हवं. दक्षिणेमध्ये तामिळनाडू सरकारने, एम के स्टॅलिन सरकारने त्यांच्या राज्यपालांवर, राज्यपालांचं नाव आहे आर एन रवी, यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये. आणि कारण असं होतं, जनतेने निवडून दिलेल्या सरकारचा म्हणजे कुठतरी एक अडथळा तयार करणं, सरकारच्या कामामध्ये अडथळा तयार करणं असं कार्य राज्यपालांकडनं, गव्हर्नरकडनं होत होतं. याचं कारण सांगतो, बारा विधेयक जवळपास मंजूर केलेली, म्हणजे जनतेने निवडून दिलेल्या सरकारने मंजूर केलेली बारा विधेयक थांबून ठेवण्याचा जवळपास दोन वर्षांपेक्षा जास्तीचा काळ लोटला तरी सुद्धा विधेयकांवर सह्या होईनात. शेवटी त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस एक जजमेंट दिलं होतं. जजमेंट असं होतं, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, जजमेंटचं नाव सांगतो डीम्ड असेंट. म्हणजे मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो की जर आपण योग्य वेळेत निर्णय दिला नाही किंवा विशिष्ट या कालमर्यादेत निर्णय दिला नाही तर आपोआप मंजुरी दिली किंवा आपण विशिष्ट कालमर्यादेत सही केली नाही तर त्या संबंध बिलाला, विधेयकाला आपोआप मंजुरी दिली गेली असं ग्राह्य धरण्यात येईल. याला म्हणतात डीम असेंट. आता सुप्रीम कोर्टाने हा स्तुत्य निर्णय घेतला होता. खरं तर आपण राज्यपाल असतील किंवा राष्ट्रपती असतील यांना कालमर्यादेच्या आतमध्ये, कारण संविधानामध्ये ह्या कालमर्यादेची कुठलीही विशिष्ट व्याख्या नाही, रिझनेबल टाइम हा शब्द आहे. पण ह्या रिझनेबल टाइमचा म्हणजे या रिझनेबल टाइमला घोडा लावण्याची कामं यांनी पद्धतशीर केली, सगळ्यांनीच पद्धतशीर घोडे लावले. महाराष्ट्रात सुद्धा पहा ना, विधानसभेच्या अध्यक्षाने रिझनेबल टाइमला पद्धतशीर घोडे लावले, न्यायव्यवस्थेने पद्धतशीर घोडे लावले. आजही आपण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करतोय. आणि तिकडे ज्यावेळेस तीन महिन्यांची ती मुदत त्यांना घालून दिली की तीन महिन्यांच्या आतमध्ये तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे, नाहीतर डीम्ड असेंट, तर त्या अनु-, अनु-, अनुषंगाने म्हणजे आपोआप मंजुरी मान्य केली जाईल आपल्या ह्या साऱ्या विधेयकांना. ही जी सुप्रीम कोर्टाने घातलेली अट होती, हा निर्णय रद्दबातल ठरवला. किती सुंदर निर्णय घेतला. खरं तर आपल्याकडून अपेक्षा होती आणखी कसं परिच्छेद दहा, त्या परिशिष्ट दहा हे कसं मजबूत होईल, कलम दहा मजबूत होईल, त्यापेक्षा जिथे विरोधकांना आणखी कसं दाबलं जाईल या सगळ्यामध्ये अजून ती वाट कशी मोकळी करून देता येईल या दिशेने या निर्णयाकडे मी पाहतो. काय लिहिलंय बघा या निर्णयामध्ये, त्यांनी काय सांगितलं, timeline can't be fixed for the governance governors and presidents for bills. Assent, no concept of deemed assent, म्हणजे आपल्याकडे अशी कुठलीही संकल्पनाच नाही, अशी कुठलीही कन्सेप्ट नाही की आपोआप मंजुरी भेटली जर विशिष्ट वेळेत हा निर्णय घेतला नाही तर. राज्यपाल आणि राज्यांमधला हा वाद आहे आणि विशिष्ट तुम्हाला सांगतो, ही ब्रिटिशांच्या काळातली पद्धत आहे.
गव्हर्नर हा म्हणजे ब्रिटिश म्हणजे राणी तिकडनं राज्य करायची इंग्लंडवरनं आणि राणीचे हस्तक म्हणून गव्हर्नर काम करायचे भारतामध्ये. गव्हर्नर ऑफ इंडिया, गव्हर्नर म्हणतात त्याला. आजही तुम्ही नोटेवर पहा किंवा रिझर्व्ह बँकेचं पहा, ती ब्रिटिशकालीन पद्धत आहे, गव्हर्नर काम करतो. आता राणी ब्रिटिशांची तिकडे बसलेली असायची, तो काळ संपला, ते वेळ गेली ती. आता इथे राणीच्या जागेवर कार्य करतंय केंद्र सरकार आणि केंद्र सरकारचे हस्तक म्हणून हे सारे गव्हर्नर. म्हणजे तुमचं राज्य असेल, आता बघा ना महाराष्ट्राचं साधं उदाहरण घ्या, आपले बारा आमदार म्हणजे राज्यपाल नियुक्त बारा आमदारांवर सही जवळपास दोन अडीच वर्षांच्या काळात केली नाही. पण जसं फडणवीसांचं सरकार आलं, फटफट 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 सह्या होऊ लागल्या. हे कसं काय? म्हणजे आपण नामधारी म्हणजे राज्यपाल नामधारी जरी असला आणि आपण म्हणू शकलो की राज्यपाल हा कुठल्याही पक्षाचा नसतो, हा सरकारचा असतो, हा ह्या राज्याचा असतो, असं काही नसतं. या सगळ्या फोल आशा आहेत सगळ्या. आता असंच झालं तामिळनाडूमध्ये, जवळपास तीन वर्ष जवळपास बारा विधेयक आणि विशेष म्हणजे सांस्कृतिक रिलेटेड अभ्यासक्रमाच्या रिलेटेड ही विधेयकं अडकवून ठेवली गेली. जाता जाता मोदींना उपयोगी पडेल असा हा जजमेंट होऊन गेलेला आहे, असंच मी याच्याकडे पाहतो. न्यायालयाने जणू काही हुकुमशाहीला हातभार लावला आहे. मी एक कमेंट वाचतोय, जनतेच्या कमेंट्स पहा. न्यायालयाने हुकुमशाहीला हातभार लावला आहे. आणि खरं तर सुप्रीम कोर्टापेक्षा राष्ट्रपती किंवा राज्यपाल आता हे म्हणजे अमर्याद असे अधिकार देऊन श्रेष्ठ झालेले आहेत, अशा प्रकारचे हे हा निर्णय लोक पाहत आहेत. म्हणजे न्यायव्यवस्था आता फक्त मला वाटतं ते नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये किंवा हे समाजशास्त्राच्या पुस्तकांमध्ये आता हे आपल्याला पाहायला मिळणार किंवा चित्रपटात आता ही न्यायव्यवस्था पाहायला मिळणार. आणि संविधान मला वाटतं फक्त स्पर्धा परीक्षेपुरतंच उरलेलं आहे. संविधानावर प्रश्न येणार, अबकडमध्ये उत्तरं सोडवायची, अशा प्रकारचं मला आता हे सगळं वाटायला लागलेलं आहे. ह्याच्यापेक्षा तर खरं सांगू तुम्हाला, हे लोकांचे प्रश्न पाहत असताना असं वाटतं म्हणजे गावातली तंटामुक्ती असतात ना, तंटामुक्ती मुक्ती अध्यक्ष तो ह्याच्यापेक्षा चांगला न्याय करतो. किंवा गावाची आपली गावकीची बैठक असते बघा, ते आता राजस्थान विजस्थान साईडला बघा, ते पंचांच्या बैठकी होतात आणि पंच निर्णय त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा चांगले न्याय होतात. कुठेही कोर्ट नसतं, अशी एक खाट टाकली, एखादा पलंग टाकला, त्याच्यावर सगळी माणसं बसतात, पारावर काही माणसं बसतात, ज्याच्या विरुद्ध ज्याच्या विरुद्ध जो कोणी तो समोर उभा असतो, समोरचाही प्रतिवादी प्रतिवादी समोर उभे असतात, ते चालू असतं. ते मला उलट जास्त सोयीस्कर वाटतं. हे इथे तारीख पे तारीख आणि स्पष्टपणे भाजपच्या बाजू भाजप भाजप सरकारच्या बाजूने हे सगळं झुकत असताना, उभा देश पाहत असताना सुद्धा कुणालाही कणभर सुद्धा जनाची मनाची कुणालाही उरलेली नाहीये. आज आज सबंध देश जळतोय, हे अशा प्रकारचे निर्णय होत आहेत. आज तुम्ही मला सांगा, प्रत्येक राज्यातनं भाजप कसा निवडून येईल याची आता पूर्ण तजवीज केली जाते. प्रत्येक राज्यात भाजप कसा, आता काय उरलं, तामिळनाडू उरला, केरळ उरला, पश्चिम बंगाल उरला, हिमाचल उरला, ही चार पाच राज्य सोडली आणि तेलंगणा मला वाटतं ही चार पाच राज्य सोडली तर सारीच्या सारी राज्य ह्या कमळीने फस्त केलेली आहेत.
भविष्यात तुम्हाला सुद्धा तोंड खोलण्यासाठी या भाजपाची परवानगी घ्यावी लागेल. असो, शिवसेनेच्या नावाच्या चिन्हाच्या केसच्या संदर्भात काय चाललंय तुम्हा सर्वांसमोर आहे. म्हणजे वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष, चार चार वर्ष, पाच पाच वर्ष जर अशा अशा केसेस जर कोर्टामध्ये लटकत बसल्या बसल्यास तर कशा प्रकारे ह्या लोकशाहीला तुम्ही बळकट करणार? गेलं गेलं ते अनुच्छेद दहा, परिशिष्ट दहा, काय ते पक्षांतरबंदी कायदा, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा, संपला. आज प्रत्येक राज्यात भाजप कसा निवडून येईल यासाठी तुमचा आयोग काम करतो, तुमच्या सगळ्या संघटना यंत्रणा, सगळ्या सरकारी यंत्रणा काम करतात, तुमची मीडिया काम करते, प्रिंट असो टेलिव्हिजन असो, सगळ्या मीडिया काम करतात. म्हणजे आपण जे बघा ना, आयोग तर सगळ्यात महत्वाचा, निवडणूक प्रक्रिया ज्याच्यातून होते तेच सारं तुमच्या तुमच्या ताटाखालचं मांजर झालेलं असताना आपण काय बोलणार?